आतापर्यंत आपण पाहिलं की 6 वर्षात कीर्तीने काय केलं, दीपाच्या बाबतीत काय झालं आणि रणवीरच्या आयुष्यात काय झालं. आता पाहणार आहोत आपण वर्तमान काळ. करार एका लग्नाचा पर्व 2 भाग 26. वर्तमान काळ. कसला विचार करत आहात? कीर्ती रणवीरच्या खोलीत येत म्हणते. तुझ्याशी मतलब? तू फक्त कामाशी काम ठेवत जा. किती वेळा तुला सांगितलं आहे. तो तिच्यावर खेकसतो. आणि हो, अजून एक, दीपाजी त्यांच्या मुलीला पाहायला आल्या आहे. त्या 2 दिवस राहतील आणि निघून जातील. याची व्यवस्था मी करणार आहे उद्या. त्यामुळे जे डोक्यात चालले असेल ना कटकारस्थानं, ती करणं जरा बंदच केली तर बरं होईल. तो तिला धमकीवजा बोलतो. पण तिच्या चेहऱ्यावर मात्र कुत्सित हसू येतं आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते. तिला हेच तर त्याच्याकडून ऐकायचं होतं आणि ते ऐकण्यासाठीच ती आली होती रूममध्ये. आता कुठे जाऊन तिला शांत झोप लागणार होती. दुसऱ्याच दिवशी चिमणीच्या आवाजाने दीपाला जाग येते. ती शेजारी पाहते तर चिमणी कधीच बाहेर गेली होती. तीही मग फ्रेश होऊन बाहेर येते. बाहेर अजूनही चिमणीच्या रडण्याचा आवाज येत असतो. तीही मग आवाजाचा अंदाज घेत घेतच बाहेर येते आणि बाहेरचं दृश्य पाहून हसावे की रडावे ते तिला कळत नाही. चिमणी खाली बसली होती आणि रणवीर बेडवर बसून तिच्या 2 वेण्या घालत होत्या. पण ते काही त्याला जमत नव्हतं. त्याने याआधी कधी घातल्याच नसाव्यात हे एकंदरीत वातावरणामुळे कळत होतं. त्यामुळे केतूची केस लसत होती आणि ती पोर रडत होती. बाबा राहू दे, तुला नाही जमणार, शेवटी आपली केस त्याच्या हातातून सोडवत चिमणी म्हणते. तोच ही सुद्धा त्या दोघांजवळ येते. नेहमी हिच्या वेण्या वहिनी घालतात. तिला असं अचानक पाहून तो आधी भांबावून जातो आणि बोलतो, पण आता नेमक्या त्या गेस्ट रूमकडे गेल्या आहेत तुमच्या मैत्रिणीला उठवायला. तो पुढे बोलतो. त्याला वाटतं की ती चिडेल तिच्या मुलीचे साध्या वेण्याही कोणी घालू देत नाहीत हे पाहून, म्हणून तो स्पष्टीकरण देत होता. It's okay, मी काही तुम्हाला लगेच सुळावर नाही चढवणार लगेच की केतूच्या वेण्या कुणी बांधून देत नाही म्हणून. ती हसत बोलते व केतूला खाली बसायची खूण करते. तशी केतूही खाली बसते आणि दीपासुद्धा खाली झुकून तिच्या वेण्या बांधायला लागते. आणि तसंही माझा गायकवाड यांवर तेवढा विश्वास आहे की ते आपल्या मुलाला हवं ते आधी देणार नाही, पण दत्तक घेतलेल्या मुलीचे ते सर्व लाड पुरवतील. ती वेणी घालता घालता ओघातच बोलून जाते. तिची वेणीही घालून होते. ती केतूला आरशात दाखवते, जी केतूला खूप आवडते, आणि केतू तिला फ्लाइंग किस देत पळतच आपल्या वेण्या तात्यांना दाखवायला जाते. इकडं तिचं बोलणं मात्र त्याला जिव्हारी लागतं. तो तसाच तिच्याकडे पाहत उभा होता. ती फणीतील केस काढतच असते की तिचं लक्षही त्याच्याकडे जाते आणि तिच्या लक्षात येतं की आपण चुकून काय बोलून गेलो ते. तसं ती आपली जीभ चावते.
सॉरी, ते म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की तुम्ही गायकवाड घराण्याचं किती केतूवर प्रेम आहे हे मला माहीत आहे आणि म्हणूनच मी तिला बिंदास तुमच्या वाड्यावर सोडून निघून गेले होते. ती सावरासावर करत बोलते. पण यावर तो फक्त हुंकार भरतो. चला, मला तुमच्या नवऱ्याला शशांकला गाव फिरवून आणायचं आहे. तो असं बोलून खोलीच्या बाहेरही पडतो. तिला मात्र शशांक आपला नवरा आहे हे ऐकून गालावर नकळत हसू येतं. शशांकला गेस्ट रूमवर जाऊन उठवून रणवीर त्याला गाव दाखवायला नेतो. ते दोघे शेतावर जातात. त्याला फिरून आणायचं काम तात्याने रणवीरला जे दिलं होतं. तुम्ही व दीपाजी एकमेकांना कधीपासून ओळखता? काहीतरी विचारायचं म्हणून रणवीर विचारतो. मी व शशी दीपाचे लहानपणापासूनचे मित्र आहोत. एकाच बिल्डिंगमध्ये राहत होतो आम्ही. शाळा कॉलेज सर्व एकत्रच केलं आम्ही. शशांक आपल्या पासमध्ये हरवत. त्याच्या डोळ्यात दीपांबद्दल प्रेम दिसून येत होतं आणि आदरही. खूप हुशार आहे दीपा, अगदी लहानपणापासूनच. तिच्यामुळे मात्र आम्ही दोघांनी खूप मारही खाल्ला आहे आमच्या घरच्यांचा. तो पुढे बोलतच असतो की रणवीर त्याच्याकडे पाहून चमकून पाहायला लागतो. अहो मार म्हणजे हुशार नव्हतो ना आम्ही तिच्या एवढे, त्यामुळे आई बाबा मारायचे की ती बघ कशी अभ्यास कसं करते, मार्क्स चांगले नसायचे ना, पण मग तीच यातून आम्हाला वाचवायची सुद्धा आमच्या घरच्यांपासून. ती आमची खूप काळजीही घ्यायची, शिवाय संयमी सुद्धा खूप आहे. शशांक तिचं कौतुक करण्याचं काही थकत नव्हता. रणवीर ऐकता ऐकता हलके हसला. संयम तर खूप आहे त्यांच्यात हे नक्की. प्रेम आहे हे तरी आत्तापर्यंत त्यांनी मला कधीच सांगितले नाही. तो मनातल्या मनात पुढे बोलतो. अहो खरंच. शशांकला मात्र त्याचं हसू पाहून असं वाटलं की आपण जे बोलतोय ते त्याला पटलं नाही. खूप संयमी आहे दीपा, म्हणून तर गेली 6 वर्षापासून ती तुमच्यापासून. तो बोलता बोलता थांबतो. तसं परत रणवीर शशांककडे पाहायला लागतो. त्याला पुढे ऐकायचं होतं की शशांकला काय बोलायचं आहे नक्की. तुमच्या तातांपासून, तुमच्या घरच्यांपासून, आपल्या केतूपासून इच्छा असूनही लांब राहिली. पण तो मात्र आपलं आता बोलणं सावरत सावरत बोलतो. आश्चर्य वाटतं की एक आई आपल्या मुलीपासून इतकी वर्ष लांब कशी काय राहू शकली. खरे तर त्यांचं पुढचं बोलणं ऐकून जरा नाराजच होतो, पण तसं न दाखवता पुढे बोलतो. पण शशांकच्या नजरेतून ही गोष्ट मात्र सुटत नाही. हे आमचं वावर. पुढे रणवीरच बोलायला लागतो. आत्तापर्यंत दोघं शेतात पोहोचलेले असतात. हे नजरेला जेवढं दिसत आहे तेवढं सर्व आपलं आहे. रणवीर बोलत असतो, पण शशांकच्या मनात मात्र चलबिचल चालू होती.
एवढं प्रेम करता तिच्यावर? यावर बोलायचं नाही असं ठरवून सुद्धा शशांक विचारतोच तोच प्रश्न ज्याचं उत्तर द्यायला रणवीर सुद्धा कचरत असतो. चला घरी जायला उशीर होईल. पण यावेळी मात्र तो त्याचा प्रश्न इग्नोर करत म्हणतो आणि बांध्यावरूनच आपल्या वाड्याचा रस्ता धरून चालायला लागतो. पण शशांकला मात्र आता त्याच्या मनात काय चालले आहे हे त्याच्या डोळ्यात दिसणाऱ्या भावनेमुळेच कळत होते. पण तरीही तो काही न बोलता त्याच्या मागे चालू लागतो. कार्टे, किती वेळा सांगितलं आहे माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही म्हणून? केतूच्या पाठीत एक धपाटा घालून कीर्ती रागात बोलत होती. शिवाय तिच्या हातातील लिपस्टिकही तिने हिसकावून घेतली होती आणि नेहमीचा रडण्याचा दंगा वाड्यात सुरू होता. राजश्री वहिनीसाठी हे रोजचं होतं. त्यांनी हे रोजचंच आहे म्हणत कीर्तीला पाहत नाक मुरडले आणि चिऊला उचलून घेऊन निघून गेला किचनमध्ये. तरीही चिऊच्या रडण्याचा आवाज काही कमी झाला नव्हता. अरे आमच्या चिमणीला काय झालं म्हणत तिथे नुकतीच आलेली साधीशी साडी नेसून ओल्या केसांना टॉवेल गुंडाळून आलेली दीपा बोलते. चिमणीला असं रडताना पाहून ती पटकन आपल्या कुशीतच घेत म्हणते. तिचे डोळेही पुसते. आई, कीर्ती मॉम, ती रडतच तुटकपणे बोलते. कीर्ती मॉमचं काय सोन्या? ती तिच्या चेहऱ्यावर मायेनं हात फिरवत बोलते. चिऊ, जाऊ दे त्या कीर्ती मॉमला, आपण ना तिचं घरटं उन्हात बांधतो. हं, तू आता हा लाडू खा, असं म्हणत राजश्री वहिनी तिला पटकन आपल्या कड्यावर उचलून बोलतात. तिच्या हातात लाडू देतात. तसं तीही आपलं रडू विसरून हसतच आपल्या छोट्या छोट्या हाताने डोळे पुसते तर दुसऱ्या हाताने लाडू खायला लागते. आई, काकी, मी येते म्हणतच ती वहिनीच्या कडेवरून खाली उतरते आणि पळतच बाहेर जाते. दीपा मात्र काळजीने सर्व पाहत होती. ताई, काळजी करू नकोस. तिला असं हरवलेलं पाहून राजश्री तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, पण हे रोजच चालू असते काय? ही कीर्ती माझ्या चिमणीला नेहमीच मारते का? ती आपल्या तंद्रीतून बाहेर तर येते, पण अजूनही काळजी वाटत होती तिला चिमणीची. ती अजूनही चेहऱ्यावर तशीच दिसत होती. पण यावर राजश्री काहीच बोलत नाही. त्या परत आपलं काम करायला लागतात. तसं तिला काय समजायचं आहे ते ती समजून जाते आणि ती वहिनीला आलेच मी म्हणत तिथून निघूनही जाते. आता सर्व नीट होईल. दीपाताईमुळे आईच्या वात्सल्याला इतके दिवस मुकलेली चिऊ दीपाताईच्या प्रेमामुळे नाहून निघेल. बाप्पा कृपा कर रे आमच्यावर. ताई आणि रणवीर भाऊजींना एकत्र परत कर. तिला गेलेलं पाहताच वहिनी कोपऱ्यात असलेल्या मंदिराकडे पाहत हात जोडत म्हणते. डोळ्यात नकळत आलेले अश्रूही हलक्या हाताने पुसून ती परत कामाला लागते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.